तर नमस्कार मित्रांनो, आता 2-3 दिवस झालं मी तुम्हाला म्हणतोय की सुंदर बाबत मोठी खबर आणीन आणि खरंच सुंदर बाबत जबरदस्त असा कमबॅक खबर आलेली आहे मित्रांनो. आपला सुंदर लवकरच मैदानात येतोय आणि सुंदर आत्ता मागं झालं विकायचे आहे, पण सुंदर आत्ता अंकिता ताईंच्या ताब्यात 16 तारखेला देण्यात येणार आहे मित्रांनो. ही मोठी खबर आहे आणि आपली खबर खोटी नसती मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे. आणि काय काय कमेंटमध्ये म्हणतात की खबर खोटी आहे, हे आहे, ते आहे, पण जे सुंदरचं फॅन आहे त्यांच्यासाठी ही खरंच मोठी खबर आहे, कारण मी स्वतःही सुंदरचा फॅन आहे. सुंदर आणि वेगाचा शेवट सर्जा ही सरांचा जीव की प्राण आणि आपल्या विठ्ठल नानांचा जीव की प्राण आहे. त्यासाठी मी ह्या गोष्टीवर तर काय बी चर्चा म्हणजे असं फेक व्हिडिओ बनवून व्ह्यूजसाठी तर अजिबात घ्यायची इच्छा पण नाही आपल्याला. ज्यांना बघायची इच्छा आहे त्यांनी बघा, ज्यांना बघायची इच्छा नाही त्यांनी बघू नका मित्रांनो. 16 तारखेला सर्वात मोठे अपडेट होणार आहे आणि तुम्ही तवा बघचाल बी किती यूट्यूबर ह्या विषयावरती व्हिडिओ बनवतात ते. आत्ता पाठीमागं पण सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर पडलेली की सुंदर लवकरच मैदानात आपल्याला दिसेल, लयत लय 20, 25 ते 30 दिवसाच्या आत. पण मित्रांनो, 16 तारखेला कन्फर्म सुंदर अंकिता ताईंच्या ताब्यात देण्यात येणार आहे. आणि ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो. आणि व्हिडिओची अपडेट खरी आहे, 101% खरी आहे मित्रांनो. आपला सुंदर अंकिता ताईंच्या ताब्यात देण्यात येणार आहे, तो पण आपल्याला व्हिडिओद्वारे मी सांगण्यात येईल. आणि 16 तारखेची मोठी अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलोय मित्रांनो. धन्यवाद.